वातावरणात बाळूमामा मंदिरावर पाऊस पडत आहे. छानपैकी आपण या ठिकाणी बघा गाणं म्हणत आहोत. तर असं गाणं म्हणणार आहोत. सुंदरपैकी या ठिकाणी पाऊस पडत आहे. बाळूमामाच्या आशीर्वादाने पाऊसच पाऊस पडत आहे. बाळूमामाच्या आशीर्वादाने पाऊस पडत आहे बरं का. जोरात पाऊस येऊ द्या. बाळूमामाचा आशीर्वाद या ठिकाणी भेटलेला आहे. रिम झिम रिम झिम पाऊस वारा, रिम झिम रिम झिम पाऊस वारा, पशु पक्ष्यांना मिळतो चारा, पशु पक्ष्यांना मिळतो चारा. रिम झिम रिम झिम पाऊस वारा, पशु पक्ष्यांना मिळतो चारा. बाळू मामा पुरवावी माझी आस तुमच्या पशी ओ. रिम झिम रिम झिम पाऊस वारा, पशु पक्ष्यांना मिळतो चारा. बाळू मामा पुरवावी माझी आस, सेवा तुझी होऊ द्या खास. रिम झिम रिम झिम पाऊस वारा, पशु पक्ष्यांना मिळतो चारा. बाळू मामा पुरवावी माझी आस, बाळू मामा सेवा होऊ दे खास. रिम झिम रिम झिम पाऊस वारा, पशु पक्ष्यांना मिळतो चारा. रिम झिम रिम झिम पाऊस वारा, पशु पक्ष्यांना मिळतो चारा. बाळू मामा पुरवावी माझी आस, बाळू मामा पुरवावी माझी आस. देवा तुझी सेवा होऊ दे खास, देवा तुझी सेवा होऊ दे खास. पाऊस यावा मोठा, पाऊस यावा मोठा येऊ दे पाऊस. खळखळणारे झरे भक्ती मार्गात आले, खळखळणारे झरे भक्ती मार्गात ही आले. बाळू मामा तुझे चरण ओले, बाळू मामा तुझे चरण ओले. वरुण राजाची कृपा तिथं झाली, बाळू मामा तुझी कृपा इथं आली. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, बाळू मामाच्या नावाने चांग भले. पाऊस आला ओ आला, आला बाळू मामाच्या गावाला.
आदमापुरातन पाऊस आला, आदमापुरातन पाऊस आला, भक्ती मार्गात पुरा ओला झाला, भक्ती मार्गात पुरा ओला झाला. धन्य धन्य बाळू मामा पावला नवसाला, धन्य धन्य बाळू मामा पावला नवसाला. बाळू मामाच्या नावाने चांग बरे. रिम झिम रिम झिम पाऊस पाणी, रिम झिम रिम झिम पाऊस वाणी, रिम झिम रिम झिम पाऊस पाणी, बाळू मामा हो तुमची कानी. वरुण राजान केलाय मोठ नवल, भक्ती मार्गात पडल पहिल पाऊल. बाळू मामा पुरवावी माझी आस, सेवा तुझी होऊ दे आता खास. बाळू मामा सेवा तुझी होऊ दे खास. रिम झिम रिम झिम पाऊस वारा, रिम झिम रिम झिम पाऊस वारा, भक्ती मार्गाचा वाहू दे झरा, भक्ती मार्गाचा वाहू दे झरा. रिम झिम रिम झिम पाऊस वारा, रिम झिम रिम झिम पाऊस वारा, भक्ती मार्गाचा वाहू दे झरा, भक्ती मार्गाचा वाहू दे झरा. पुरवावी माझी आस बाळू मामा सेवा तुमची होऊ दे खास. बाळू मामा सेवा तुमची होऊ दे खास. रिम झिम रिम झिम पाऊस वारा, रिम झिम रिम झिम पाऊस वारा, भक्ती मार्गात वाहू दे जरा, देवा तुमची सेवा होऊ दे खास, एवढी आमची इच्छा होऊ दे पास. रिम झिम रिम झिम पाऊस पाणी, रिम झिम रिम झिम पाऊस पाणी, सर्वांची तुम्ही इच्छा पूर्ण करावी ज्ञानी, सर्व जनांची इच्छा पूर्ण करावी ज्ञानी. बाळू मामाची ही कहाणी. बाळू मामा इच्छा करा माझी खास, बाळू मामा सेवा होऊ दे तुमची खास. रिम झिम रिम झिम पाऊस वारा, झिम रिम झिम पाऊस वारा, सर्व जगाला तूच सहारा, सर्व जगाला सर्व सर्व जगाला तूच सहारा, तुझ्यामुळे इथे मिळतो निवारा, भक्तजनांचा खास. बाळू मामा सेवा होऊ दे खास, बाळू मामा सेवा होऊ दे खास. बाळू मामाच्या नावाने चांग भले, चांग भले, चांग भले, बाळू मामाचं चांग भले, चांग भले, चांग भले, बाळू मामाचं चांग भले, भले चांग भले, बाळू मामाचं चांग भले.
चांगभलं गजरात बाळू मामाच्या नावानं पाऊस पडला या खास. बाळू मामा सेवा तुमची होऊ दे खास. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बघा, मस्तपैकी सुंदर असा या ठिकाणी परिसरात पाऊस पडत आहे. बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. बाळूमामा, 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 बाळूमामा. पाऊस पडला बघा, मस्तपैकी पाऊस पडत आहे आणि असाच पाऊस पडावा, आशीर्वाद तुमचा घडावा. बाळूमामा तुमचा आशीर्वाद येऊ द्या. बाळूमामांचं पाऊल पडलं व इथं सारं नवल घडलं व. सातारा व जिल्ह्यात वाई बघा तालुका, तालुक्याच्या बाजूला चंदनवंदन गडाला, गडाच्या पायथ्याला शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पावन पुण्यभूमीमध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्य पावनभूमीमध्ये सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यात चंदनवंदन गडाच्या पायथ्याला बाळूमामा मंदिर बेलमाचीला या ठिकाणी पाऊस पडलेला आहे बर का. बोला बोला बाळू मामाच्या नावाने चांग भले, चांग भले, चांग भले. रिमझिम रिमझिम पाऊस वारा, भक्ती मार्गाचा वाहतोय झरा. झिम रिमझिम पाऊस वारा, भक्ती मार्गाचा वाहतोय झरा. सेवा तुमची होऊ द्या खास बाळू मामा, इच्छा करा माझी पास. बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, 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 जय. ओम नमो नमो BALUMAMA सद्गुरु संत बाळूमामा. ओम नमो बाळूमामा सद्गुरु संत बाळूमामा. बाळूमामांनी या ठिकाणी मस्त पैकी पाऊस पडलेला आहे. बाळूमामाच्या नावाने चांग भले बर का. जय बाळूमामा.